तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता त्या गुंडांनी किरणला तर किडनॅप करून नेल्याच्या नंतर तिला मात्र त्या काही काही धमक्या देऊ लागता. त्यावेळी किरण खूप घाबरलेली राहते. त्यावेळी किरण म्हणू लागते, मी तुमचं काय बिघडवलं आहे की आणि माझ्या बाबांनी पण तुमचं काय केलं होतं की माझ्या बाबांचा तुम्ही जीव घेतला आणि आता माझ्या पाठीमागे लागला आहात. मात्र त्यावेळी ते गुंडे किरणला मात्र जास्तच घाबरवत असता. त्यावेळी ते किरणला म्हणू लागता, अगं थांब थोडं, तुला तर मारायचंच आहे, पण तुला एकटीला नाही, तुझ्यासोबत ना त्या सारंग आणि सावलीला पण मारायचं आहे. त्यावेळी किरणला तर धक्काच बसतो. त्यावेळी ते गुंड मात्र खूप हसत असता. आता ते ऐकून सा किरण मात्र विचारात पडते, इतके चांगले देवासारखे ते सावली आणि सारंग, त्यांच्या जीवावर आता हा काय उठणार आहे काय माहिती. दुसरीकडे जगन्नाथ आणि लिंदा, सारंग, सावली आणि बबलू मात्र तिकडे राहता. त्यावेळी बबलू म्हणू लागतो की जगन्नाथजी, आपल्याला असं हातावर हात धरून बसून नाही चालणार, आपल्याला काहीतरी करावं लागेल तरच आपल्याला किरणला शोधून काढता येईल आणि तिची लवकर सुटकाही करता येईल. आता जगन्नाथजी विचारात पडतो, त्याला कळत नसतं नेमकं काय करायचं, देवाने असं कोणत्या संकटात टाकून ठेवलं आहे. त्यावेळी आता ती सारंग म्हणू लागतो, अरे बबलू थोडंसं थांब ना, आपण बाहेर जरी गेलो ना तर फक्त आपण तिथं भटकत राहणार आहे, आपल्याला काहीतरी पुरावा मिळू दे, नंतर आपल्याला किरण जवळ लवकरात लवकर जाता येईल. त्यावेळी सावली म्हणू लागते की सारंग सर, बबलू दादा म्हणतोय ते अगदी खरं आहे, आपल्याला काहीतरी करावं लागेल, इथून जर बाहेर पडलो तर काहीतरी मार्ग आपल्याला नक्कीच सापडेल आणि आपल्याला जर मार्ग सापडला तर आपण लवकरात लवकर किरणजवळ जाऊन पोहोचतो आणि तिची सुटका त्या गुंडाच्या तावडीतून करूनही घेता येईल. जर आपण असाच वेळ इथंच घालवला तर किरणच्या जीवाला अजून धोका निर्माण होईल. आता त्यावेळी सगळेजण काळजीत पडता. त्यावेळी जगन्नाथजी विचार करू लागता, आता नेमकं याच्यावर मात्र काय तोडगा काढायचा आणि काय नाही. जगन्नाथजीच्या असं लक्षात येतं की शिवानी जेलमध्ये आहे, हा कारनामा जर तिचाच जर असला तर तिला जर आपण भेटलो तर नक्कीच काहीतरी फायदा होईल. आता त्यावेळी जगन्नाथजी म्हणू लागता, आता माझ्या डोक्यात एक विचार आहे, तुम्हाला तो पटतो की नाही ते काही माहीत नाही मला, पण आता आपण काय करू, जेलमध्ये जाऊन जर आपण त्या शिवानीला जर भेटलो आणि तिच्याशी हे सगळं बोललो तर ठीक होईल, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. आता शिवानीचं नाव घेतल्यावर सारंग, बबलू आणि सावलीला तर खूपच मोठा धक्का बसतो. त्यांना कळत नसतं जगन्नाथजी असं काय बोलताय. आता त्यावेळी जगन्नाथजीला असं वाटत असतं, आता बाकीचा कारनामा दुसरं कोणी नाही करू शकत, ही किरण शिवानीची मात्र पी ए होती. आता तिनं अचानक शिवानीला सोडून दिल्याच दिल्यावर म्हणल्याच्या नंतर आता त्या शिवानीच्या डोक्यामध्ये ना किरणबद्दल खूप मोठा राग असेल, त्याच्यामुळंच त्या किरणच्या बाबाला तिनं संपवलेला असेल. ती जेलमध्ये जर असली तर कुणीतरी मात्र तिचं समोर कुणीतरी काम करत असणार आहे. त्यामुळे आपण काय करूया, जेलमध्ये जाऊ आणि तिच्याशी भेटू, तिला तिच्याशी बोलू, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. आता सावली, सारंग, बबलू यांचं काय उत्तर राहतंय तर येणाऱ्या भागामध्ये आपण नक्कीच बघूया. तिकडे तोपर्यंत गुंडे मात्र शिव किरणला किती क टेन्शन देत आहे आणि तिला किती हर्ट करताय काय माहिती, येणाऱ्या भागात नक्कीच बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.